नमस्कार. स्पर्धा परीक्षांमध्ये काही विषय असे असतात जे हमखास गुण मिळवून देतात, पण अनेकदा तेच आपल्याला अवघड वाटतात. काळ, काम आणि वेग हा त्यातलाच एक महत्त्वाचा टॉपिक. पण काळजी करू नका, आज आपण यामागची सगळी सोपी सूत्र आणि ट्रिक्स अशा प्रकारे समजून घेणार आहोत की तुमचा एकही गुण चुकणार नाही. चला तर मग थेट सुरुवात करूया. हा प्रश्न बघा. विचार करा, दोन ट्रेन आहेत. एक खूप वेगाने धावते, दुसरी थोडी हळू. कधी त्या एकमेकांच्या दिशेने येतात, तर कधी एक गाडी दुसरीला ओव्हरटेक करते. अशा वेळी त्या एकमेकांना किती वेळात ओलांडतील? हा प्रश्न बघूनच अनेकांना टेन्शन येतं. पण खरं सांगू का, यामागचं गणित अजिबात अवघड नाहीये, उलट खूपच सोपं आहे. फक्त काही बेसिक गोष्टी आणि त्यांची सूत्र एकदा डोक्यात फिट बसली की असे कुठलेही प्रश्न अगदी सहज सुटतात. तर मग सुरुवात करूया अगदी पायापासून. वेग, वेळ आणि अंतर या तिघांमध्ये एक असं नातं आहे जे या सगळ्या गणितांचा मूळ आधार आहे. हा जो त्रिकोण दिसतोय ना, हा या संपूर्ण टॉपिकचा आत्मा आहे. यामधलं मुख्य सूत्र आहे वेग बरोबर अंतर भागिले वेळ, म्हणजे ठराविक वेळेत किती अंतर कापलं गेलं. आणि गंमत म्हणजे याच एका सूत्रावरून बाकीची दोन सूत्र तयार होतात. याचाच अर्थ, जर आपल्याला वेग आणि वेळ माहीत असेल तर आपण अंतर काढू शकतो, आणि जर अंतर आणि वेग माहीत असेल तर वेळ. सोपं आहे ना? चला, आता हा पाया पक्का झालाय तर यावर आपण रेल्वेच्या गणितांसाठीचे काही खास नियम शिकूया. याला रिलेटिव्ह मोशन किंवा सापेक्ष गतीचे नियम असंही म्हणतात.
इथे नियम पाठ करण्यापेक्षा त्यामागचं लॉजिक समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. विचार करा, जेव्हा दोन गाड्या एकमेकांच्या दिशेने येतात तेव्हा त्या खूप झपाट्याने एकमेकींच्या जवळ येतात, म्हणून आपण त्यांच्या वेगांची बेरीज करतो. या उलट जेव्हा त्या एकाच दिशेने जातात तेव्हा एक गाडी दुसरीला फक्त तिच्या वाढीव वेगानेच मागे टाकते, म्हणून आपण वेगांची वजाबाकी करतो. हा एक असा मुद्दा आहे जिथे खूप जण चुकतात, त्यामुळे नीट लक्ष द्या. जेव्हा रेल्वे एखाद्या लांब वस्तूला, जसं की पूल किंवा प्लॅटफॉर्मला ओलांडते, तेव्हा तिला स्वतःची लांबी आणि त्या वस्तूची लांबी असं एकूण अंतर पार करावं लागतं. पण जेव्हा ती एखाद्या खांबाला किंवा माणसाला ओलांडते, ज्यांची लांबी जवळजवळ शून्य असते, तेव्हा तिला फक्त स्वतःची लांबी पार करावी लागते.
बहुतेक गणितांमध्ये इथंच गडबड होते. प्रश्नामध्ये वेग दिलेला असतो किलोमीटर प्रति तासात आणि अंतर मीटरमध्ये. त्यामुळे सगळ्यात आधी युनिट समान करणं खूप गरजेचं आहे. किलोमीटर प्रति तासाला मीटर प्रति सेकंडमध्ये बदलायचं असेल तर पाच भागिले अठराने गुणा आणि याच्या उलट करायचं असेल तर अठरा भागिले पाचने गुणा. ही ट्रिक कायम लक्षात ठेवा.
चला, आतापर्यंत थेअरी खूप झाली. आता हे सगळे नियम आणि सूत्र आपण काही उदाहरणांच्या मदतीने प्रत्यक्षात वापरून बघूया, म्हणजे सगळ्या संकल्पना एकदम स्पष्ट होतील.
हे पहिलं उदाहरण पहा.
इथे आपल्याला काय दिलंय? अंतर दिलंय सहाशे मीटर आणि वेळ दिलीय वीस सेकंड. आपल्याला वेग काढायचा आहे, तो पण किलोमीटर प्रति तासामध्ये. ठीक आहे, तर सर्वात आधी आपण वेग मीटर प्रति सेकंडमध्ये काढूया. आपलं सूत्र आहे वेग बरोबर अंतर भागिले वेळ, म्हणजे सहाशे मीटर भागिले वीस सेकंड. उत्तर आलं तीस मीटर प्रति सेकंड. पण थांबायचं नाही, आपल्याला उत्तर हवंय किलोमीटर प्रति तासामध्ये, म्हणून आपण या तीसला अठरा भागिले पाचने गुणणार. सोपं आहे, तीसला पाचने भागल्यावर सहा मिळतात आणि सहा गुणिले अठरा म्हणजे एकशे आठ. तर आपलं अंतिम उत्तर आहे एकशे आठ किलोमीटर प्रति तास. पाहिलं किती सोपं आहे. आता थोडंसं पुढच्या लेवलचं उदाहरण पाहू. यात आपण आतापर्यंत शिकलेले अनेक नियम एकत्र वापरणार आहोत. प्रश्न आहे, अडीचशे मीटर लांबीची एक रेल्वे आहे, तिचा वेग आहे नव्वद किलोमीटर प्रति तास आणि तिला तीनशे पन्नास मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म ओलांडायचा आहे, तर तिला किती वेळ लागेल? तर पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे एकूण अंतर काढणं. लक्षात आहे ना आपला नियम? रेल्वे जेव्हा प्लॅटफॉर्मला ओलांडते तेव्हा तिला स्वतःची आणि प्लॅटफॉर्मची अशा दोन्ही लांबी पार कराव्या लागतात. म्हणजे एकूण अंतर झालं अडीचशे मीटर अधिक तीनशे पन्नास मीटर बरोबर सहाशे मीटर. चला, आता आपल्याला एकूण अंतर आणि वेग माहिती आहे. आता वेळ काढूया. पण इथे एक छोटासा ट्विस्ट आहे. अंतर मीटरमध्ये आहे आणि वेग किलोमीटर प्रति तासात. असं चालणार नाही. आधी वेगाला मीटर प्रति सेकंदमध्ये बदलू. नव्वदला पाच भागिले अठराने गुणूया. अठराने नव्वदला भागल्यावर पाच येतात आणि पाच गुणिले पाच म्हणजे पंचवीस मीटर प्रति सेकंद. आता सगळं सोपं झालं. वेळ बरोबर अंतर भागिले वेग, म्हणजे सहाशे मीटर भागिले पंचवीस मी प्रति सेकंद. आपलं उत्तर येतं चोवीस सेकंद. आता गंमत अशी आहे की ही जी वेगाची संकल्पना आपण शिकलो ती फक्त रेल्वेपुरती मर्यादित नाहीये. हीच लॉजिक वापरून आपण नाव आणि प्रवाहाची गणितं आणि अगदी कामाची गणितं सुद्धा सोडवू शकतो. बघूया कसं ते. हे अगदी रेल्वेच्या नियमांसारखंच आहे. जेव्हा नाव प्रवाहाच्या दिशेने जाते तेव्हा प्रवाहाचा वेग तिला मदत करतो, म्हणून वेगांची बेरीज होते. आणि जेव्हा ती प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाते तेव्हा प्रवाह तिला मागे ओढतो, म्हणून वेगांची वजाबाकी होते. पाहिलं, लॉजिक तेच आहे. आता काम आणि वेळेच्या गणितांकडे वळूया. इथली मूलभूत संकल्पना आहे कामाचा दर. म्हणजे काय, तर एखादी व्यक्ती एक काम एक्स दिवसात पूर्ण करत असेल तर त्या व्यक्तीचं एका दिवसाचं काम असतं एक भागिले एक्स. या एकाच संकल्पनेवर आधारित सगळी गणितं सुटतात. उदाहरण घेऊया. समजा ए एक काम बारा दिवसांत पूर्ण करतो आणि बी तेच काम वीस दिवसांत पूर्ण करतो. तर दोघे मिळून कामाला लागले तर ते काम किती दिवसांत पूर्ण होईल? हे सोडवण्यासाठी आपण दोघांच्या एका दिवसाच्या कामाची बेरीज करू. एचा दर आहे एक भागिले बारा आणि बीचा दर आहे एक भागिले वीस. यांची बेरीज केली की आपल्याला मिळतं आठ भागिले साठ. याला सोपं रूप दिलं तर ते होतं दोन भागिले पंधरा. हे झालं त्यांचं मिळून एका दिवसाचं काम. मग पूर्ण काम करायला त्यांना याचा उलटं म्हणजे पंधरा भागिले दोन दिवस लागतील, म्हणजेच साडेसात दिवस.
वाह! तर आज आपण बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी शिकलो. आता या सगळ्या संकल्पना लक्षात ठेवून सराव करण्याची वेळ आलीये. आजच्या चर्चेतून तीन गोष्टी कायम लक्षात ठेवायच्या आहेत. पहिलं, वेग, वेळ आणि अंतर यांचा तो जादूचा त्रिकोण. दुसरं, प्रश्नामध्ये रेल्वे आहे की नाव ते बघून योग्य नियम लावायचा. आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं, युनिट्समध्ये म्हणजे किलोमीटर आणि मीटरमध्ये अजिबात गडबड करायची नाही. बस, एवढं केलं की झालं. आणि खरं तर हेच या सर्व गणितांचं सार आहे. हे प्रश्न म्हणजे कोड आहे, ज्यात तीनपैकी दोन तुकडे तुम्हाला दिलेले असतात आणि तुम्हाला फक्त तिसरा हरवलेला तुकडा शोधायचा असतो. त्या नजरेने बघितलं की सगळं सोपं वाटायला लागतं. चला तर मग, जाता जाता तुमच्यासाठी एक सराव प्रश्न. स्क्रीनवर दिसणाऱ्या या प्रश्नाचं उत्तर काढण्याचा प्रयत्न करा. आपण शिकलेले नियम आठवा. विशेषतः जेव्हा रेल्वे एखाद्या झाडाला ओलांडते तेव्हा कोणता नियम लागतो हे लक्षात घ्या. तुमचं उत्तर काय आलं ते आम्हाला नक्की कळवा.